Shri Swami Samarth. आजच्या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांनी मागील जन्माचा न्याय कसा होता याबद्दलची प्रेरणादायी कथा सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर अजूनही नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग पाहूया. एका गावामध्ये एक गुरुदत्त नावाचा एक गरीब पंडित राहत होता. गुरुदत्त एकटाच राहत होता. त्याचं या जगात कोणीच नव्हतं, त्यामुळे त्याला पोट भरण्याची जास्त चिंता नव्हती. कोणत्याही घरातून त्याला मूठभर तांदूळ आणि पीठ मिळत असे, तेच बनवून तो खात असे. पंडित गुरुदत्तच आयुष्य अशाच प्रकारे चालत होतं. एके दिवशी तो विचार करू लागला की आता मी हळूहळू म्हातारा होऊ लागलो आहे. आता तर मी लोकांच्या घरी जाऊन पूजापाठ करून माझं पोट भरत आहे, पण जेव्हा मी म्हातारा होईल, माझं या जगात कोणीच नाही, माझी देखभाल कोण करेल, म्हातारपणी मला कोण खायला घालेल? त्यामुळे चांगलं हेच होईल की मला आत्तापासूनच माझ्या भविष्याबद्दल विचार करायला हवा, नाहीतर म्हातारपणी उपाशी राहावं लागेल. असा विचार करून पंडित गुरुदत्त दुसऱ्या दिवशी सकाळ होताच घरातून निघाला आणि दिवसभर एका घरून दुसऱ्या घरी जाऊन पूजापाठ करू लागला. त्याच्या बदल्यात त्याला जे पण पैसे आणि धान्य मिळत असे त्याला घेऊन तो घरी येत असे. जेवढं अन्न त्याला खाण्यासाठी लागत होतं तेवढं तो बनवून खात असे आणि राहिलेलं धान्य तो सांभाळून ठेवत असे. जेव्हा त्याच्याजवळ भरपूर धान्य गोळा होत असे तेव्हा त्या धान्याला बाजारात नेऊन विकत असे. अशा प्रकारे काही महिन्यानंतर त्याच्याजवळ एक हजार सुवर्ण मुद्रा जमा झाल्या. पण पंडित गुरुदत्त ने आपलं कार्य करण्यास काहीच कसर सोडली नाही. तो रोज यजमानांच्या घरी जात होता आणि पूजापाठ करत असे. एके दिवशी गुरुदत्त यजमानांच्या शोधात दुसऱ्या गावी निघाला होता. तेव्हा एका वृद्ध महिलेने दृष्टी पंडितांवर पडली. वृद्ध महिला विचार करू लागली की या पंडिताकडून यज्ञ करून घेते, कदाचित हा स्वस्तात यज्ञ करून द्यायला तयार होईल. जसा पंडित वृद्ध महिलेच्या घराजवळून जाऊ लागला, वृद्ध महिलेने पंडिताला आवाज दिला, म्हणाली, पंडित महाराज एक क्षण या. वृद्ध महिलेचं बोलणं ऐका. गुरुदत्त म्हणाला, बोला माई, काय कष्ट आहे तुम्हाला? माझ्या योग्य काही कार्य आहे तर सांगा. वृद्ध महिला म्हणाली, पंडित या महाराज, काही दिवसांपूर्वी माझी एक गाय मरून गेली. तुम्ही तिच्या आत्मा शांतीसाठी माझ्या घरी पूजापाठ आणि यज्ञ करू शकता का? गुरुदत्त म्हणाला, हो हो, का नाही. गोमाताच्या आत्मशांतीसाठी पूजापाठ करणं तर माझ्यासाठी सौभाग्याचीच गोष्ट आहे आणि हे तर माझं रोजचंच कार्य आहे. तेव्हा वृद्ध महिला म्हणाली, पण मी तुम्हाला दान दक्षिणामध्ये धन नाही देऊ शकत. गुरुदत्त म्हणाला, दान दक्षिणेची तुम्ही चिंता करू नका.
जे आनंदाने द्याल त्याचा मी स्वीकार करेन. मग ठीक आहे महाराज, हे शुभकार्य आजच केलं तर चालेल का? मी आत्ताच पूजापाठ आणि यज्ञासाठी आवश्यक वस्तूंचा प्रबंध करते. असं म्हणून वृद्ध महिला शीघ्र सगळ्या वस्तू घेऊन आली. संध्याकाळपर्यंत दत्तगुरूंनी सगळी पूजापाठ पूर्ण केली. पंडित दत्तगुरूने आपली झोळी घेतली आणि म्हणाला, माई, गोमाताच्या आत्मशांतीसाठी तुम्ही जे काही केलं त्यामुळे ईश्वर आणि गोमाता दोघेही तुझ्यावरती प्रसन्न होतील आणि तुझं भलं करतील. आता मी माझ्या घरी परत जात आहे, त्यामुळे तुझ्या इच्छेने आणि श्रद्धापूर्वक जे काही दान दक्षिणा द्यायची असेल ते देऊ शकतेस. वृद्ध महिला म्हणाले, अवश्य महाराज, कृपा करून तुम्ही बाहेर चला. झोपडीच्या बाहेर येऊन वृद्ध महिला एक वासरू घेऊन आली आणि पंडिताला देत म्हणाली, तुम्ही दक्षिणांच्या स्वरूपात या वासरूला घेऊन जावा. ज्या गोमातेच्या आत्मशांतीसाठी तुम्ही एवढी पूजापाठ आणि यज्ञ केला त्याच गायीचं हे वासरू आहे. वासराला जन्म देताच गोमातेचा मृत्यू झाला. दत्तगुरू म्हणाला, पण मी या वासरूला घेऊन काय करू? पंडित महाराज, तुम्ही या वासराचं पालनपोषण करा. मोठं झाल्यानंतर हा तुमच्या अवश्य उपयोगी पडेल. त्याच्याशिवाय तुम्हाला दक्षिणेमध्ये देण्यासाठी माझ्याकडे काहीच नाही आणि आता मी वृद्ध झाले आहे. मी याची व्यवस्थित काळजी घेऊ शकत नाही. मी माझं पोटही भरू शकत नाही. मग या वासराचं पोट कसे भरू शकते? पंडित महाराज, माझ्या गरिबीवरती दया करा आणि कृपा करून दक्षिणा म्हणून या वासराचा स्वीकार करा. वृद्ध महिलेचं बोलणं ऐकून पंडित विचार करू लागला की मी या वासराचा स्वीकार करतो, मी पण एकटाच राहतो. हे वासरू माझ्याबरोबर राहिलं तर त्याची देखभाल करण्यात माझं पण मन लागेल. यजमानकडून त्याच्यासाठी थोडा चाराही मागून आणेन आणि तसं पण मिळालेल्या गोष्टीला हातातून असं जाऊ द्यायचं आणि या माईजवळ दान देण्यासाठी दुसरं काहीही नाहीये. पंडित म्हणाला, माई, तू श्रद्धापूर्वक मला दक्षिणा म्हणून या वासरूला देत आहेस तर मी त्याचा स्वीकार करतो. मला याची दोरी दे. वृद्ध महिला म्हणाली, देव तुझं भलं करो. आणि वासराची दोरी पंडिताच्या हातात दिली. अशा प्रकारे पंडित गुरुदत्त त्या वासराला घेऊन आपल्या घराच्या दिशेने निघून लागला. पंडित गुरुदत्त वासराला आपल्या घरी घेऊन आला आणि त्याच दिवसापासून त्याचं पालनपोषण करू लागला. तो दररोज वासराला चारा आणि पाणी देऊन यजमानांच्या घरी पूजापाठ करण्यासाठी जात असे आणि संध्याकाळी परत येताना वासरासाठी चारा घेऊन येत असे. गावात भरपूर चारा असल्यामुळे गावातील लोक त्याला चाऱ्यासाठी काही म्हणत नव्हते. अशा प्रकारे पंडिताला त्याच्याबरोबर वासरासाठीही खाण्यापिण्याची काहीच कमी नव्हती. दिवस निघून गेले आणि काही वर्षातच ते वासरू एका हट्टाकट्टा विशाल बैल बनला होता. त्या गावातच काय पण आजूबाजूच्या गावात ही गुरुदत्तच्या बैलासारखा दुसराच बैल नव्हता.
गावातले लोक जेव्हा बैलाला बघत असे तेव्हा आसपास चर्चा करत असे की पंडिताच्या बैलाचा मुकाबलाच नाही असणारच, तरी कसा पंडित त्याचं पालन पोषतात. स्वतःची पर्वा न करता त्याला खायला प्यायला घालत होता आणि त्याची काळजीही घेत होता, जसा की त्याचा पुत्रच आहे. गुरुदत्ताच्या बैलाची चर्चा गावातल्या सावकारापर्यंत पोचली. सावकार पशुपालनाचा व्यवसाय करत होता. तो प्राण्यांची खरेदी विक्री करत होता. त्याच्याजवळ एक खूप मोठा पशुशाळा होती, ज्यामध्ये गाय, म्हैस, उंट आणि बैल पण होते. जेव्हा सावकाराला माहीत झालं की गुरुदत्ताच्या बैलागत दुसरा बैल गावातच काय राज्यातही मिळणार नाही, तेव्हा त्याने गुरुदत्तच्या बैलाला खरेदी करण्याचा निश्चय केला. तो गुरुदत्त जवळ पोहोचला आणि बैलाला खरेदी करण्यासाठी बोलू लागला. पण गुरुदत्त म्हणाला, मी बैलाला विकू शकत नाही, कारण मी त्याचा माझा पुत्र मानतो आणि माझा बैल विकाऊ नाही. व्यापारी बैलाची जास्त किंमत देतो म्हणाला. पण गुरुदत्तवर याचा काहीच फरक पडला नाही. शेठला गुरुदत्तवर खूपच राग आला होता. तो व्यापारी गुरुदत्तवर ईर्ष्या करू लागला होता. शेठ तर तिथून निघून गेला, पण त्याने मनात विचार केला होता की जर गुरुदत्तने बैल विकला नाही तर त्या बैलाला त्याच्याजवळही राहू देणार नाही. त्याने गुरुदत्तापासून बैलाला वेगळं करण्याची योजना बनवली. एके दिवशी व्यापारी राजाच्या दरबारात गेला आणि राजाला म्हणाला, महाराज, तुमच्या गोशाळेमध्ये आणि पशुशाळांमध्ये एकापेक्षा एक गाई आणि बैल असतील, पण माझ्या गावात एकच ब्राह्मण गुरुदत्त आहे. त्याच्याजवळ जो बैल आहे तो तर खूपच अद्भुत आहे. अशा प्रकारे त्याने राजाला गुरुदत्ताचा बैल खरेदी करण्यासाठी प्रेरित केलं. व्यापाऱ्याला माहीत होतं की ब्राह्मण गुरुदत्त राजाला नाही म्हणू शकणार नाही. शेवटी व्यापाऱ्याचं बोलणं ऐकून राजा प्रभावित झाला आणि राजाने गुरुदत्ताला राजदरबारात बोलवलं आणि त्याच बैल खरेदी करण्याविषयी बोलू लागला. पण गुरुदत्तने कोणत्याही किमतीवर बैल विकणार नाही असं म्हणू लागला. मग काय, राजाला गुरुदत्तावर राग आला. राजाने तुरंत सैनिकांना आदेश दिला, बैलाला आणून आमच्या पशुशाळेमध्ये बांधून ठेवा. राजाच्या आदेशाचे पालन केलं गेलं. गुरुदत्तच्या बैलाला बलपूर्वक त्याच्याकडून घेतलं आणि पशुशाळांमध्ये बांधून ठेवलं. राजा जेव्हा स्वतः पशुशाळेमध्ये बैलांना पाहण्यासाठी आला तर तोही आश्चर्यचकित झाला. त्याने खरोखरच अशा सुंदर आणि बलवान बैलाला याआधी कधीच पाहिलं नव्हतं. राजाने आपल्या सेवकांना आदेश दिला की बैलाची व्यवस्थित काळजी घ्या आणि याच्या खाण्यापिण्यात काहीही कमी पडता कामा नये. पण जसा राजा पशुशाळेमधून आला, बैलाने खाणेपिणे सोडून दिलं. त्याला त्याच्या जुन्या मालकाची आठवण येत होती. दुसरीकडे गुरुदत्तही बैलाची आठवण घेऊन दुःखी राहत होता.
सेवकाने खूप प्रयत्न केला, पण बैलाने काहीच खाल्लं नाही. सेवकाने राजाला या गोष्टीची सूचना दिली. आता राजाला पण माहीत झालं, तो पण हैराण होता की एक बैल एवढा स्वामीभक्त असू शकतो की आपल्या मालकापासून दूर होऊन त्यानं अन्न पाणी सोडून दिलं. शेवटी राजाला या गोष्टीची जाणीव झाली आणि त्यानं बैलाला परत ब्राह्मण गुरुदत्ताला देण्याचा निश्चय केला. दुसऱ्या दिवशी राजाने गुरुदत्ताला आपल्या राजमहालात बोलवलं आणि म्हणाला, हे ब्राह्मण, तुझा बैल तर तुझ्यावरती एवढं प्रेम करतो की त्यानं खाणं पिणंही सोडून दिलं. मी तुम्हा दोघांच्या मध्ये बाधा नाही बनणार, म्हणून तू तुझा बैल परत घेऊन जा. राजाचं बोलणं ऐकून ब्राह्मण गुरुदत्त आनंदी झाला आणि राजाचे आभार मानू लागला. बैल परत मिळाला म्हणून गुरुदत्त खूपच आनंदी होता. तो बैलाला घेऊन आपल्या गावी परत आला. बैल पण आपल्या मालकाजवळ आल्यामुळे खूपच प्रसन्न होता. त्याने परत खायला प्यायला सुरुवात केली. आता तर गुरुदत्त आणि त्याच्या बैलांची चर्चा अजूनच जास्त होऊ लागली. लोक त्याचे प्रेम पाहून म्हणत होते की दोघांचं मागील जन्माचं काहीतरी नातं आहे. व्यापारी शेठला जेव्हा माहीत झालं की योजना असफल झाली आहे आणि गुरुदत्तला त्याचा बैल परत मिळाला आहे, तेव्हा तो मनातल्या मनात जळू लागला. एके दिवशी सकाळी जेव्हा गुरुदत्त आपल्या बैलाला चारा घालत होता तेव्हा अचानक त्याच्या कानावरती आवाज पडला, मालक, तुम्ही माझी एवढी काळजी घेता म्हणूनच मला तुमचं कष्ट दूर करायचं आहे. हे ऐकून गुरुदत्त चकित झाला. हा तर तोच बैल होता जो मनुष्य बोली बोलत होता. बैल पुन्हा म्हणाला, हैराण होऊ नका, मी काही साधारण बैल नाही, म्हणूनच मी मनुष्य बोली बोलू शकतो, पण माझा आवाज फक्त तुम्हालाच ऐकायला येईल. तेव्हा गुरुदत्त म्हणाला, अच्छा, मग तू कोण आहेस? बैल म्हणाला, ते मी तुम्हाला योग्य वेळ आल्यावर नक्की सांगेन. सध्या मी तुम्हाला तुमचं कष्ट दूर करण्याचा एक उपाय सांगेन. तुम्ही तेच करा जे मी सांगेन, त्यामुळे तुमची धनाची समस्या दूर होईल. मग बैल हळूहळू गुरुदत्ताला समजवू लागला. सगळं समजल्यानंतर गुरुदत्त म्हणाला, योजना तर तुझी चांगली आहे, पण मीच या योजनेमध्ये फसलो गेलो आहे. बैल म्हणाला, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मी सांगितलं आहे की मी काही साधारण बैल नाही. गुरुदत्त म्हणाला, ठीक आहे, मी तू सांगितल्यानुसारच काम करेन. दुसऱ्या दिवशी दत्तगुरू त्याच व्यापारी शेठजवळ गेला आणि म्हणाला, शेठजी, मला तुमच्याकडून एक बैल खरेदी करायचा आहे, म्हणजे माझ्याजवळ बैलांची एक जोडी तयार होईल, मग मी शेतात कामही करू शकेल. व्यापारी म्हणाला, का नाही, माझ्याजवळ एकापेक्षा एक बैलवान आहेत. पण गुरुदत्त म्हणाला, ते तर ठीक आहे शेठजी, पण माझ्या बैलाच्या मुकाबले दुसरा बैल तुमच्याकडे नसेल. माझा बैल तर एवढा ताकदवान आहे की धान्याच्या पोत्यांनी भरलेली पाच बैलगाड्या तो एकटा खेचू शकतो. गुरुदत्त तुझा बैल ताकदवान आहे माहीत आहे, पण एवढं खोटं बोलू नकोस. तू जे म्हणत आहेस ते शक्यच नाही. एक बैल पाच बैलगाड्या कसा खेचू शकतो? तो तर गाड्या हलवू सुद्धा शकत नाही. एवढा घमंड चांगला नाही. तेव्हा गुरुदत्त म्हणाला, शेठजी, माझ्या बोलण्यावर विश्वास नसेल तर माझ्याबरोबर पैज लावा. व्यापारी विचार करू लागला की हा ब्राह्मण आज तर स्वतःच कंगाल होण्यासाठी आला आहे, हा तर एक असंभव पैज लावत आहे. शेठ म्हणाला, ठीक आहे, जर तुझ्या बैलाने हा कारनामा केला तर मी तुला पंधरा हजार सुवर्ण मुद्रा देईन आणि जर तो नाही करू शकला तर तू मला बारा हजार सुवर्ण मुद्रा आणि तुझा बैल मला द्यावा लागेल. गुरुदत्त म्हणाला, ठीक आहे, दोन दिवसानंतर सगळ्या गावासमोर माझा बैल हा कारनामा करून दाखवेन. पुढल्या दोन दिवसात सगळ्या गावात ही बातमी पसरली. दोन दिवसानंतर एका मोकळ्या जागेत धान्याने भरलेल्या गाड्या लावल्या. सगळ्या गाड्यांना एका पाठीमागे एक जोडल्या गेल्या आणि गुरुदत्ताच्या बैलाला सगळ्यात पुढे जोडलं गेलं. लोकांची गर्दी ही कारनामा पाहण्यासाठी खूपच उत्सुक होती. सगळ्यांच्या नजरा बैलावरती आणि बैलगाडीवरतीच होत्या. बैलाने जोर लावण्यास सुरुवात केली, पण गाड्या आपल्या जाग्यावरून हलल्या सुद्धा नाहीत. हे पाहून शेठ खूप आनंदी झाला. पण काही क्षणातच बैलाने परत ताकद लावली आणि यावेळी चमत्कारच झाला. बैलाने गाड्या खेचायला सुरुवात केली आणि त्या गाड्या एक मैल दूर खोचून नेल्या आणि लोक पाहून चकितच झाले होते. इतके बैलाच्या ताकदीचा प्रशंसा करत होते की सगळ्यांसमोर शेठनी दुःखी मनाने गुरुदत्ताला पंधरा हजार सुवर्ण मुद्रा दिल्या. सुवर्ण मुद्रांची थैली घेऊन गुरुदत्त आपल्या घरी आला, पण शेठ खूपच क्रोधित झाला होता. त्याच रात्री शेठ आपल्या काही माणसांना घेऊन गुरुदत्ताच्या घराबाहेर आला आणि बैलाला काठीने मारू लागला. आवाज ऐकून गुरुदत्त बाहेर आला. त्याने पाहिलं शेठ आणि त्याची माणसं जखमी होऊन जमिनीवर पडली होती. गुरुदत्ताला समजलं होतं की त्याच्या बैलाने या सगळ्यांना चांगलाच धडा शिकवला आहे. शेठ आणि शेठची माणसं तिथून पळून गेली. गुरुदत्ताने प्रेमाने बैलाच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाला, बेटा, आज तू मला खरं खरं सांग की तू कोण आहेस? बैल म्हणाला, मालक, मी आज तुम्हाला खरं सांगतो, तुम्ही लक्ष देऊ नका. गेल्या जन्मी मी एक पंडित होतो आणि भगवान शिवचा परमभक्त होतो. पण तेव्हा माझ्याकडून एक असा अपराध झाला ज्यामुळे मला या जन्मी बैलाचे शरीर मिळाले आहे. मी पूजापाठ करून माझं पोट भरत होतो. मला एके दिवशी एक गाय आणि गाईचं वासरू दान स्वरूपात मिळालं. मी गाईचा खूपच चांगल्या प्रकारे सांभाळ केला. तिचं दूध माझ्या परिवाराचं पोषण करत होतं. पण माझं वागणं तिच्या वासरूप्रती चांगलं नव्हतं. मी त्या गाईच्या वासरूला तिचं दूध खूपच कमी पाजत होतो आणि सगळे दूध काढून माझ्या मुलांना प्यायला देत होतो. त्याचा परिणाम ते वासरू हळूहळू कमजोर झालं आणि आजारी राहू लागलं. एके दिवशी त्या बिचाऱ्या वासरूचा मृत्यू झाला आणि मी मेलेल्या वासरूच्या शेतामध्ये पुरलं.
पण वासरू मरताच गायीने पण खाणं पिणं बंद केलं आणि काही दिवसातच गायीचा पण मृत्यू झाला. या दोन्ही निर्दोष प्राण्यांच्या मृत्यूचे पाप माझ्या डोक्यावरती चढलं. याचा परिणाम हा झाला की मी या जन्मी एक वासरू म्हणून जन्माला आलो. बाकीची हकीकत तर तुम्हाला माहीतच आहे. मी तुमच्याजवळ पोचलो आणि माझ्या पापांचं प्रायश्चित्त तर मी अशा प्रकारे करू शकतो की तुमच्यासारख्या दयावान आणि उपकारी ब्राह्मणाची सेवा आणि सहाय्यता करून, कारण तुम्ही कोणत्याही स्वार्थ न करता माझं पालनपोषण केलं, एका मुलाप्रमाणे माझ्यावरती प्रेम केलं. हे महापाप करण्या अगोदर मी काहीतरी पुण्यकर्म केलं असेल, त्यामुळेच मला माझ्या मागील जन्माबद्दल माहीत आहे आणि मी मनुष्य बोली बोलू शकतो. आणि हा भगवान शिवाच्या भक्तीचा पण एक परिणाम आहे की मी एवढा शक्तिशाली बनलो आहे. या जन्मात मी तुमची सेवा करून पापमुक्त होईल. सगळं बोलणं ऐकून गुरुदत्ताच्या डोळ्यात पाणी आलं. या घटनेने व्यापाऱ्याने कधीही परत गुरुदत्ताला त्रास देण्याची हिंमतच केली नाही. गुरुदत्त आणि त्याचा बैल पिता पुत्राप्रमाणे जीवन जगू लागले. तर अशा प्रकारे मागील जन्माची कथा तुम्हाला मी सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. चॅनलवर जर तुम्ही अजूनही नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.